उमेदवारी दिली, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केलं आणि त्या माणसावर तुम्ही उलट्या टांगड्या करता, म्हणजे ही त्यांच्या संस्काराचा भागच नाही ना.
खरं तर पालकमंत्री देखील हिनवलं की नकलीपासून सावध राहा, असं का म्हणले नकलीपासून सावध?
नकली म्हणजे उम्याला डोक्याला केस नाही ते हो, उम्या डोक्याला केस नाही ते. माझं चॅलेंज.
उठायचं, मीडिया घ्यायचं, आगावच बोला. अरे काय लोक काय, मोहोळ शहरातली जनता हुशार आहे.
समोर प्रतिस्पर्धी असावा, टीका जरूर करावी, पण टीका करीत असताना भान ठेवावं की एखाद्या व्यक्तीला.
उमेश पाटील हा बिंडोक आहे. उमेश पाटील ही बाळूत्यात बिघडलेली अवलाद आहे. ती काय बी आरोप करते. ही फक्त इलेक्शन आलं की
पाटील जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेस काय काय आणलं उमेश पाटील तिथे जिल्हा परिषद?
मला तीच विचारावं वाटतं हो, मलाच कळलं नाही. माझं गाव 5 किलोमीटर अंतरावर आहे, जायला रस्ता सुद्धा ह्यांनी आणू शकले नाहीत. आश्वासनं मात्र आम्हाला काय म्हणजे कॅलिफोर्निया करीन मी, त्यावेळेला आम्हालाही वाटलं.
काय बोलतोय हो, या ॲप्युटेट केलेला पाटील आहे, ॲप्युटेट करून आलेला पाटील आहे, ही काय खानदानी पाटील नाही, याची वंशावळ मला माहिती.
तेवढी या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारने घंटा गाडी खालचं कुत्रं ही उपमा त्यांनी दिलेली, आमचा काय संबंध आहे त्याच्यात?
गेल्या काही दिवसांपासून अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीपासून उज्ज्वला थिटे यांनी अर्ज दाखल करण्यापासून ते केलं अर्ज दाखल बाद होईपर्यंत अनेक टीका टिप्पणी मोहोळ तालुक्याने सर्व पाहिलेलं आहे. याच अनुषंगाने आता माझ्यासोबत लोकनेते परिवाराचे काही सदस्य आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, मोहोळ तालुक्यामध्ये राजकारण आता देशापर्यंत राजकारण गेलं गेलंय, टीका मात्र होत आहेत, काय सांगाल एकंदर पाहता तसं पाहिलं गेलं तर?
मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये टीका टिप्पणी ही मीडियामधनं उमेश पाटील ही वेगळं दाखवतात, पण अनगर नगरपालिका ही पहिल्यांदा झाली आणि देश स्वतंत्र झाल्यापासून तिथली ग्रामपंचायत लोकनेते बाबुराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध होते. पण लोकांना अपुरी माहिती आहे, त्या भागातला प्रत्येक घरातला माणूस 12 वाड्यातला अनगरातला राजीन मालकानं किंवा बाबुराव अण्णानं किंवा बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी दिली. त्यामुळे तिथली लोकं म्हणते ते आम्हाला राजकारणाशी घेणं देणं, आमचा परपंचा आणि आमचा व्यवसाय आणि आमचा उद्योग ह्याच्या जी बांधील आहे ते तिथल्या लोकांनी एक ठरवलेला आहे, ही पाटील परिवार आहे, या पाटील परिवाराच्या पाठीमागं आपण खंबीरपणाने उभा राहायचं. विषय राहिला अर्ज भरण्याचा. उमेश पाटलाने एवढा ड्रामा केला आहे की निवडणूक आयोगाला फोन लावला, SRP camp बोलवली, लोकशाही पद्धतीने तिथं तिला उमेदवारी भरून दिली असती.
तर तिने असं त्यांचा आरोप आहे की मला जाऊ दिलं नाही, ट्रॅक्टर आडवे लावले, हे केलं, आणि तसं राहिलं तरी उमेश पाटील यांच्याच गटातून अर्ज भरले गेला आहे, पण त्या उज्ज्वला थिटे यांच्या महिलेसोबत स्वतः उमेश पाटील का पाठीमागे राहिलं नाही?
मग माझं मत तेच आहे. अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारला. उज्ज्वला थिटे ही एक महिला आहे आणि तिच्याबरोबर एक मुलगा आहे. मग उमेश पाटलानं स्वतः जायचं, तू पार्टीचा नेता आहे, तू जिल्हाध्यक्ष आहे, तू अजित पवारांचा का जिल्हाध्यक्ष आहे, तू स्वतः जायचं अनगरमध्ये आणि निवडणूक आयोगाला फॉर्म देताना फोटो काढायचा. उगाच दुसऱ्याला सुळावर चढवण्याचं काम उमेश पाटील करतात. अनगर नगरपंचायत ही बिनविरोध होणार होती, फक्त त्याला ड्रामा करून राजन पाटील यांचं परिवार बदनाम करायचा आहे. उमेश पाटील म्हणजे अजितदादा म्हणलेत की गाडी खालचं कुत्रं आहे, पण ते कुत्रं काय बी करायला लागल्यामुळे तालुक्याला एक करमणूक चालू आहे. गेले एक वर्षापूर्वी या तालुक्यात विधानसभा झाली, 3.5 ते 4 हजार कोटीचा निधी यशवंत माने साहेबांनी आणलाय आणि ते निधी आणत असताना राजू खरे सारखा एक ज्याला बेअक्कल आहे, जो माणूस दारुडा असेल त्याचं कार्यकर्ते म्हणतात, गांजा ओढतो असं त्याचं कार्यकर्ते मी नाही. आणि अजित पवारचे अजितदादा मोहोळच्या सभेत आम्ही आणल्या, राजन मालका या तिथं आणल्यानंतर इथं मोहोळला गाडी खालचं कुत्रं उमेश पाटील असं अजितदादा म्हणले, मी नाही बरं का, अजितदादा म्हणते.
घंटा देखील बोललं, देवळातली घंटा असं देखील ते वक्तव्य केलं होतं.
हा घंटा सुद्धा अजितदादाच म्हणलेत. आम्ही कशाला म्हणतोय, त्याच्या जेवढ्या हुकुमा त्या त्याच्या जन्म देणार जेवढी नावं दिली नाही ती तेवढी या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारने घंटा, गाडी खालचं कुत्रं ही उपमा त्यांनी दिलेली, आमचा काय संबंध आहे त्याच्यात. या तालुक्याचा विस्कुळ, या तालुक्यात लोकनेते बाबुराव अण्णा पाटील असतील, शाजीराव पाटील असतील, संभाजी महाराज असतील, ARD Shaikh मालक असतील, ही या तालुक्याच्या विचार ध्येय धोरण असणारी माणसं होती. उमेश आणि रमेश यांनी ही तालुका नासवलेला आहे, विकासाचं विजन एका बाजूला नेलंय आणि तालुक्यात दंगल घडवण्याचं काम केलंय. माझं पोलीस प्रशासनाला सांगणं एवढंच आहे की उद्या जर दंगल घडली तर पहिलं उमेश पाटलाला आणि रमेश बारसकरला अटक झाली पाहिजे, तरच हा तालुका शांत राहील. हे दुधात मिठाचं खडं टाकण्याचं काम करत आहेत.
खरं तर काल एकनाथ शिंदे यांच्या काल सभा झाली होती, त्या सभेमध्ये देखील उमेश पाटील यांनी अनेक प्रकारे राजन पाटील यांची टीका केली होती. काय वाटतं एकंदरीत पाहता?
हो का, उमेश पाटील हे आमच्याकडे जिल्हा परिषदचं तिकीट मागायला आलते, हे जगुनाना कोल्हाळ आहेत, ह्यांच्याकडे त्याच्या बायकोला घेऊन येत होता आणि बायकोला सांगायचा, तृप्ते तू जा, मालकाच्या पाया पड, त्याशिवाय आपल्याला तिकीट देत नाहीत. पण आता आम्हाला काय माहीत आहे, शिंगरू म्हणून शिरतोय आणि घोडा म्हणून उडतोय, ती शिंगरू म्हणून शिरलं आणि घोडा म्हणून टांग टाकायला गेलं. पण ही अनगरची पाटलं आहे, ती घोड्याचं सुद्धा टांगड्यातनं बाजूला काढणारी ही अनगरची पाटलं आहे.
खरं तर आता आपण कोल्हा साहेब आहेत, कोण आहे तिकडे नरखेडचे आहेत का आपण?
मी
एक मला सांगा, ठीक आहे, नरखेड गावचे.
जगन्नाथ कोल्हाळ. एकुरके.
एकुरके म्हणजे नरखेडपासून 5 किलोमीटर अंतर गाव आहे.
नरखेडपासून 5 किलोमीटर अंतरावर एकुरके नावाचं गाव आहे. माझं वय वर्ष 65 आहे.
बर,
मी शहाजीराव पाटलापासून राजकारण बघत आलेलो आहे.
ना ते मला एक विचारायचं आहे की उमेश पाटील यांचं नरखेड गाव सोडलं होतं अशी देखील माहिती मिळते, कशामुळे सोडलं होतं त्यांनी?
मी लहान असताना ऐकून होतो की उमेश पाटलांच्या वडिलांना गावातून बाहेर काढलेलं आहे. मी त्यावेळेला वयानं लहान होतो.
त्यांच्या उमेश पाटील यांच्या वडिलांना
वडिलांना गावातून बाहेर, कारण काय हे मी सांगू शकणार नाही, कारण माझं वय त्यावेळेला लहान होतं आणि लहान वयापासून मी बघत आलेलो आहे.
हां, बर बर.
बाबुरावजी अण्णांच्या जवळ उमेश पाटलांचे वडील हमेशा असायचं मी बघितलेलं आहे.
बर.
उमेश पाटलांचे मला वाटतं आजोबा नात्यानं असतील SK आप्पा, अतिशय एक वकील होते, सुज्ञ होते, जाणते होते आणि बाबुराव अण्णांचे निष्ठावंत असणारे कार्यकर्ते होते.
हां.
त्यावेळेपासून मी त्यांना बघितलेला आहे.
मग एवढं राजन पाटील यांनी एवढं सहकार्य केलं होतं, मग त्याची सहकार्य जाणीव कुठे ठेवली का याची कुठे?
अहो, जाणीव कुणाची ठेवली आहे? ज्या अजितदादाचं नाव आज
उमेश पाटील जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेस काय काय आणलं उमेश पाटील तिथे जिल्हा परिषद?
मला तीच विचारावं वाटतं हो. काय केलंय आमच्या आता मी एक परवा आमच्या पाटलांनी सांगितलं, गोविंद पाटलांनी सांगितलं की मोहोळच्या एका कोणीतरी सांगितलं आमच्यापैकी की मोहोळच्या एका कार्यक्रमामध्ये उमेश पाटलांनी सांगितलं की नरखेडला विकास मी केला. काय विकास केला हे आम्हालाच कळलं नाही. माझं गाव 5 किलोमीटर अंतरावर आहे, जायला रस्ता सुद्धा ह्यांनी आणू शकले नाहीत. आश्वासनं मात्र आम्हाला काय म्हणजे कॅलिफोर्निया करीन मी. त्यावेळेला आम्हालाही वाटलं उमदा तरुण आहे, उमदा तरुण आहे, देखणा बांडा तरुण आहे. आणि या उमद्या तरुण आमच्या राजन पाटलानं 17 उमेदवार आम्ही इच्छुक होते आमच्या गटातले सगळे, बरोबर आहे पाटील बाप्पा, 17 उमेदवार इच्छुक होते, पण हा एक हिरा निवडला. ही आमची म्हणजे स्वप्न होतं की आता आमचा नरखेड भाग हा होतोय काय, कुठं कुठं जाणार आमचा नरखेड भाग. आम्हाला वाटत होतं बारामतीच्या तोडीचं आम्हाला स्वप्न दाखवलेली होती, पण आज जर बघितलं त्यांनी सांगावं जाहीरपणे ह्या गावाला एवढा निधी दिला, ह्या गावचा एवढा विकास केला, त्या गावाला काय केलं. आज बघितलं तर आम्हालाच वाटायला लागलं की शाजीराव पाटलांच्या काळामध्ये अशा थापा कधी नसायच्या. राजकारण त्यांनी बाबुरावांच्या बरोबर केलं, विरोधातलं राजकारण केलं, पण विरोधातलं राजकारण करीत असताना शाजीराव पाटलांना मी आजही त्यांच्या स्मृतीला वंदन करून सांगू इच्छितो की खालच्या टीकेचं राजकारण बाबुरावांनी आणि शाजीराव पाटलांनी कधी केलं नाही.
त्यावेळेस तुमचं राजकारण कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे?
अहो, त्यावेळचं राजकारण सोन्यासारखं होतं. आता माणसं म्हणतात ना, पूर्वी आमच्या देशात सोन्याचा धूर निघत होता, तसं आम्हाला त्यावेळचं राजकारण आज वाटतंय, ह्या 65व्या वर्षात वाटतंय की त्यावेळचं राजकारण कसं होतं. राजकारणासमोर प्रतिस्पर्धी असावा, टीका जरूर करावी, पण टीका करीत असताना भान ठेवावं की एखाद्या व्यक्तीला बदनाम करायसाठी म्हणून टीका कधीही करू नये. आज मला वाटतं, मी अल्पशिक्षित आहे, 9वी पास आहे, पण मला वाटतंय त्या अनगरच्या एका आमच्या भगिनीला पुढं करून, ज्या भगिनीला मी त्या ताईला दोष अजिबात देत नाही, त्या भगिनीला पुढं करून त्यांचा अर्ज भरला. अर्ज भरीत असताना मला सांगा, उमेश दादांसारखा, आता मी दादा म्हणतो कारण माझ्या बापाची संस्कृती वेगळी आहे, माझ्यापेक्षा वयानं लहान असलं तरी मी त्यांना अजून आदरानं बोलतोय. आमच्या राजन पाटलांचं वय 68 वर्ष आहे आणि यांचं वय किती आहे, पण ते राजन पाटलावर टीका करताना एकेरी भाषेत टीका करतात. खरं करू नये असं. मी माझ्या बापानं मला संस्कृती दिली आहे, संस्कार दिले आहेत, त्या संस्कारात सांगतो
तुमच्या बोलण्यातून कळलं तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे.
दादा, दादा, आपण संस्कारित आहात, आपण संस्कारानं वागावं. कुणावरही टीका करीत असताना राजकारणात विकासावर टीका करा, आम्ही मान्य करतो. दादा, तुम्ही टीका करीत असताना एकाच घराला टार्गेट करायचं. अजितदादासारख्या एका महान माणसाचं ज्या तालुक्यामध्ये पत्रकार महोदय आपल्याला विनंती करतो, आपल्याला तालुक्याची सगळी माहिती आहे, अजून माहिती काढून बघा. ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये, या मोहोळच्या प्रत्येक वॉर्डमध्ये माणूस उभा राहत होता, या प्रत्येक जिल्हा परिषद गटात घड्याळाच्या चिन्हावर माणूस उभा राहत होता. आजची परिस्थिती काय? अजितदादाचं घड्याळच गायब झालंय. ही अवस्था का दादावर यावी याचाही विचार तुम्ही करा. आणि पत्रकार महोदय, तुम्ही आज मला पहिल्यांदा बघत असाल, मी तुम्हाला रोज बघतो, पण आपण माहिती काढा, कारण आपण चौथा स्तंभ आहे.
तालुक्याचं राजकारण हे विकासावरती होतं का टीकेवरती होतं?
अहो, तालुक्याच्या राजकारणात विकासाचं नावच नाही. ज्या यशवंतांनी 3,500 कोटीचा निधी आणला, अनेक प्रकारे प्रयत्न केला, बाळराजे पाटलांनी त्यांना साथ दिली आणि असं विकासाचा निधी आणणाऱ्या माणसावर टीका करून एकत्र येऊन कुणाला तरी वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र आणायचा प्रयत्न करून ज्या पक्षामध्ये आपण आहे त्या पक्षाच्या उमेदवाराला पाडायचं काम यांनी केलेलं आहे. याचाही थोडं पक्षाच्या नेतृत्वाने विचार केला पाहिजे.
त्यांचा आरोप असा आहे की उमेश पाटील म्हणतात की मोहोळपेक्षा जास्त निधी अनगरकरांना देण्यात आला आहे.
नाही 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 नाही. मोहोळमध्ये कमीत कमी 500 ते 600 कोटीचा निधी मोहोळ शहरासाठी दिलेला आहे. तर ही काय बोलतोय हो, या ॲपुटेट केलेला पाटील आहे, ॲपिटेट करून आलेला पाटील आहे. ही काय खानदानी पाटील नाही. याची वंशावळ मला माहीत आहे आणि राजन मालकाची वंशावळ मला माहीत आहे. याची वंशावळ काढामधनंच कट होत आहे, तशी राजन मालकांची पूर्वी पूर्वी वंशावळ आहे. याचं काय, ही म्हणजे चोर आहे. ही माझ्या गल्लीच्या शेजारी गल्लीत राहणारा माणूस आहे. याची किती चोर आहे काय, यानं पेट्रोल पंपाचा याचा भाव गल्ला चोरणारा माणूस आहे. तर गुन्हा दाखल आहे याच्यावर सुद्धा, 420ची गुन्हा दाखल आहे. मुंबईपासून पुण्यापर्यंत आलेला चोर आहे. आणि आता एवढी माणसं मोहोळ तालुक्यात, मोहोळ शहरात एवढं आनंदी माणसं आहेत, एवढं छान आहेत, सगळ्यांसंगट व्यवस्थित आहेत, तरी भांडणं लावायचं काम करायला लागलाय. कुणाचं भांडवल कुठं करायला लागलाय? तू एक सांग, तुझा बाप कुठं सेहत झाला का? तुझा भाऊ कुठं सेहत झाला का? ती सांग. तू कुणाचं भांडवल कुठं करला? तू विकासाचं बोल. तुझा आमदार कुठं आहे? 1.25 वर्ष झाला आमदार झोपून आहे. कामाचं काय, काम तर असंच राहिलेलं आहे. अरे तू सांग, गटरीची कामं एवढी मोठी तात्यानं, यशवंत तात्याने आणलेली आहेत. अरे तू कुठं आहे? तू काय नाही उठायचं, मीडिया घ्यायचं, आगावच बोला. अरे काय काय मोहोळ शहरातली जनता हुशार आहे. मी मध्यवर्ती लोकनेते चौकात राहणारा पोरगा आहे, त्याच्यामुळं मी मध्यवर्ती सकाळी उठलं की चौकात असतो. तू किती तुझी लायकी आहे मोहोळ शहरातल्या चौकात सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं मी तुला सांगतो, तुझी अवकातीत राहा. उगं लोकाची नावं घेऊन तू भांडवल करू नको. मी तुला एवढंच आव्हान करतो, तू मालका एवढं बोला एवढं तुझ्या अवकात नाही. तू ग्रामपंचायतला सुद्धा निवडून यायची तुझी लायकी नाही, तर मालकाने तुला की जिल्हा परिषदची तुला तिकीट दिलं, तू पाय धरल्यामुळं दिलं, तर तुला त्यांनी सदस्य केलं, तर तू सदस्य केल्यावर टांगडं वर केलं, मी ती टांगडं सुद्धा दाबायची ताकद ही मालकापाशी, मालकापर्यंत जाऊच नको, ती आमच्या कार्यकर्त्यापाशी आहे. ही मालकाचे आम्ही कट्टर कार्यकर्ते आहे, तू आगाव बोलू नको. मला एवढंच बोलायचं.
खरं तर आता नगरपालिकेमध्ये, नगरपरिषद निवडणुकीमध्ये स्वतःचे उमेदवार यांनी उभा केले नाही आहेत, का उभे केले नाही आहेत, काय एकंदरीत काय वाटतं?
ह्याला फक्त राजन पाटलांची मुलं आणि राजन पाटील ही झोपेत उठले तरी मग ते राजन पाटील, राजन मालकाई मुलं. ह्याच्याकडं विकासाचं विजन नाही, ह्याच्याकडं तात्विक मुद्दा नाही, ही फक्त भडकाऊ भाषण करते आणि लोकांच्या घरामध्ये पेटवायचं काम करते.
एकंदरीत आता अनगर गाव, आता पालकमंत्री म्हणलेत की अनगर हे गाव आता दिल्लीच्या इथे आहेत, अमेरिकेपर्यंत नाव गाजते, हे योग्य की अयोग्य पद्धतीनं गाजते?
नाही, अयोग्य पद्धतीनं गाजणं, पण त्यात वास्तव बघितलं तर ह्या म्हणजे 2017 पासून हा जे माणूस आता आमच्या मित्रानं सांगितलं की मोहोळमध्ये ज्या गल्लीत राहिला तो, त्याचं जर पूर्वीचं जर समजा हे बघितलं त्यांच्या घराण्याचं, तर काय आहे हे आता मोहोळच्या आमच्या एका मित्रानं सांगितलेच आणि त्यांची वर्तणूकच त्या पद्धतीची आहे आणि उठायचं आणि चांगल्या माणसावर शिंतोडं सोडायचे. 2017ला ज्यावेळेला उमेदवारी मिळाली नरखेडमध्ये, त्यावेळेला उमेदवारी मिळवत असताना कुणाकुणाच्या पाया पडलात तुम्ही आणि कुठल्या किती कार्यकर्त्यांना एकत्र घ्यायचं काम केलं. तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केलं आणि त्या माणसावर तुम्ही उलट्या टांगड्या करता, म्हणजे ही त्यांच्या संस्काराचा भागच नाही ना.
खरं तर पालकमंत्री देखील हिनवलं की नकलीपासून सावध राहा, असं का म्हणले नकलीपासून?
नकली म्हणजे उम्याला डोक्याला केस नाही ते हो, उम्या डोक्याला केस नाही ते. माझं चॅलेंज आहे, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उम्यानं यायचं आणि पाणी डोक्यावर ओतून घ्यायचं आणि टावेलनं डोकं पुसायचं, 1 लाख रुपये बक्षीस महेश पवार कोण नाही त्याला. तू नकली आहे का खरा आहे का खोटा आहे ती दाखवायचं. पालकमंत्र्याला माहीत आहे ही मुंबईत असते, कधी तर हॉटेलवर गाठ पडली असेल, डोक्याला केस नसतील म्हणून नकली म्हणलं असत्याला. या तालुक्यात सुसंस्कृत कैलासवासी शाजीराव पाटील, संभाजी महाराज, कैलासवासी लोकनेते बाबुराव पाटलांनी निस्वार्थीपणानं राजकारण आणि समाजकारण केलं. पण ही नरखेडचा म्हणून सांगतो शाजीराव पाटला या घराला, ह्याचा आणि शाजीराव पाटला या घराचा तीळ मातूर संबंध नाही. शाजीराव पाटीलाचा घराणा सुसंस्कृत राजकारणामधला आणि ह्याचा घराणा लोकाच्या घरावर दरोडे टाकणं, लोकाचे पैसे बुडवणं, लोकाच्या कामातनं टक्केवारी मागणं ही ह्याचा धंदा आहे.
हे विकासाचं राजकारण, टीकेचं राजकारण केव्हा थांबेल, काय कशा काय वाटतं?
आणि <clears throat> विकासाचं जे राजकारण आहे ते अनगरच्या राजन बाबुराव पाटलांच्या लोकनेते परिवारांनाच करावं. आणि ही जी टीका आज तालुक्यामध्ये चालू आहे, जी आघोरी टीका चालू आहे, या टीकेला हे तालुक्यामधून ही जनता मताच्या रूपानंच प्रत्युत्तर देणार आहे आता, कारण अशा पद्धतीची टीका या तालुक्यातील जनतेनं कधीसुद्धा ऐकलेली नव्हती. आज गावागावामध्ये पारापारावर अशी चर्चा चालू आहे की ह्या बोलण्याला कुठेतरी लगाम लागला पाहिजे, अशा पद्धतीची आज ग्रामीण भागातून चर्चा बाहेर येत आहे. अशा पद्धतीची भूमिका जर घेत असतील तर जनता आज त्यांना गावात सुद्धा न येऊ देण्याची भूमिका घेणार आहे. अशा पद्धतीची
काय वाटतं, अनगर हे गाव उमेश पाटलांनी बदनाम केलं असं वाटतं?
नक्कीच. खरं तर 2 वर्षापूर्वी मोहोळ तालुक्याची राजकारण दृष्टीने ओळख वेगळी आणि आज वेगळी झाली. अनगरमध्ये सर्व जनता एकच झलक राजन मालक म्हणतात. मालक याचा अर्थ असा आहे की मालकाची दहशत आहे. कोणाला आहे? दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या व्यक्तीवर दहशत आहे, दारू पिऊन बायकोला मारणाऱ्या नवऱ्यावर दहशत आहे, असंस्कृत वागण्यावर दहशत आहे आणि बाकीच्या सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये मालकाविषयी प्रेम आहे आणि ते प्रेमापोटी त्यांना मालक म्हणतात. याच्याही पलीकडे जाऊन मोहोळ तालुक्याचं राजकारण हे बदलतात. हे खऱ्या अर्थानं वाचाळवीर टीम तयार झाली आहे आणि वाचाळवीर टीमनं हे तयार केलं आहे आणि ते बदलण्याचं खरे गरज आहे. आणि बदलेल तर कोण? मोहोळमधली जनताच खऱ्या अर्थानं बदलणार आहे. विकासाच्या नावावर राजकारण व्हावं, विकासाच्या नावावर राजकारण चालावं. फक्त ज्यांना विकास माहीत नाही, जे असंस्कृत आहेत, असेच फक्त बाळराजे पाटील, राजन पाटील यांच्यावरती बोलतात. बाळराजे पाटलावरती दोन टीम बोलतात. एक आमची भाजपची टीम बोलते आणि दुसरी विरोधकाची टीम बोलते. भाजपची टीम कशी बोलते? तहसील विभाग, पंचायत समिती विभाग, जिल्हा विभागामध्ये काय अडचण आली विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला अचानक आठवतात कोण? तर बाळराजे पाटील. आणि विरोधकाला आठवतात. विरोधकांनी तर जास्तीच घेतले, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत राजन पाटील, बाळराजे पाटील. अरे विरोधकांनो, खऱ्या अर्थानं विकासाचं बोला, विकासाचं काम करा, अन्यथा ही मोहोळमधली जनता इथून पुढं कोणत्याच निवडणुकीमध्ये तुम्हाला माफ करणार नाही.
खरं तर आम्ही काल उमेश पाटील यांनी टीका असे एक आरोप केला आहे की जे दोन आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांच्यावरती तडीपार नोटी, पण त्यांची देखील आम्ही मुलाखत घेतली आत्ताच आता काही थोड्या वेळापूर्वी. ते देखील त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही आहे आणि कुठलाही ते आरोपी आहेत ते आता उमेदवारी त्यांना दिली नाही आहे. मग चुकीचा आरोप का केले जातो उमेश पाटलांवर?
उमेश पाटील ही काही बोलते, पार्टीचं ते पहिले नगरसेवक होते आणि त्यांनी काम केलंय आणि कामाच्या जोरावर त्यांना ही केलेलं आहे. तडीपार फिडीपार काय नाही. उमेश पाटील हा बिंडोक आहे. उमेश पाटील ही बाळूच्यात बिघडलेली अवलाद आहे. ती काय बी आरोप करते. ही फक्त इलेक्शन आलं की तुम्ही आता भाद्रपद महिन्यात कुत्री कशी माज करते तसं ही पिसाळ्याला कुत्रा या तालुक्यात, त्यामुळे ती काय बी बोलते. ह्याच्या अंगावर गारच पाणी टाकून चालत नाही भारतराव, ह्याला उकळल्याला पाणी टाकावं लागते तेव्हा ही शांत बसते.